घरात वातावरण असं झाले.
नकली खाणं पाहिजे यांना. मग नकली खाण्यापेक्षा माझ्यापासून लांब राहा आणि खावा जावा तिकडं. मला जे आवडत नाही ते करायचं नाही.
दोन खराटे झालेले आहेत, एक आणि दोन. आम्ही नाही बाबा, आम्ही सकाळ सकाळ उठून चांगली भाजी चपाती खाल्ली नाही अजून. मॅगी मॅगी म्हणाल तर दोन शिया मिळाल्या, मग आता इथे येऊन बसलाय रुसून. आज आहे भाऊबीज आणि आता सुरू आहे अतुलला ओवाळायचं आणि मग नंतर विहान सियाचे असणार. आज भाऊबीज आहे तरी भांडावले दोघ जण. चला आता ओवाळायचं माझं सुरू आहे, अतुलचं झालं आता. आणि लाईट सोडा, हा लाईट सोडा. ही पण इथं आमचं सुरू होतं ड्रॉइंग आणि ह्यांच्या दोघांचं काय वेगळं सुरू आहे बघा. काय तुम्हाला दाखवतो, हे बघा काय यांचं दोघांचं वेगळं सुरू आहे. एकावर एक घोडा गाडी घोडा गाडी. हो विहान,
कोण ठेवलंय त्यांना तसं?
मी.
विहानचं आणि माझं बघा एकदम सिमिलर आहे.
काय?
मला पण इथे तीळ आहे, विहानला पण इथे तीळ आहे.
हा रोही की.
अरे चल ड्रॉइंग काढ. दादू दाताने किची घेतात काय?
आता मला की की तशी
जा
हे मला की किशी तशी.
जा आजी मामाला देऊन दे.
मला तेवढं देत नाही सर. चावट.
आज काय आहे विहान?
शनिवार.
काय?
शनिवार.
शनिवार
नाही, आज गुरुवार आहे. आज काय आहे? कोणता सण आहे आज? सण कोणता आहे? सण
भाऊबीज.
भाऊबीज.
भाऊबीजला काय करतात?
बहीण भावाला ओवाळते म्हण. बहीण भावाला ओवाळते म्हण.
म्हण.
ऑरेंज.
बहीण भावाला ओवाळते म्हण ना.
म्हण की.
अगेन.
बहीण भावाला ओवाळते.
गॉड गनाबेस.
किती छान कटिंग केले. कटिंग कोण केले तुझे? आ
पल्लो सरका जाय रे बसतो पिरो जाय.
आई दीदी म्हणते त्याला काल ते आईनं काहीतरी त्याला विचारलं तर असं करते. मग याला म्हणते, ए तू कुठून शिकला रे असं. ते म्हणे ती.
दाखव.
लाजला बाई, लाजला लाजला.
शरीफ है
घरात वातावरण असं झाले, दाढ दुखायला.
पहिलाच म्हणून घेतली हिल म्हणून. इथं मम्मी दाढ दुखायला झोपल्या, पण गप झोपली नाही, बडबड करत झोपल्या. मग दाढ दुखायला माणूस गप बसते का बडबडते? इथं आमच्यात बडबडते.
हा, डाळ दुकानाला तरी भाजी निवडून भाजी करून दिली खात्याल म्हणून, तर नकली खाणं पाहिजे यांना. मग नकली खाण्यापेक्षा माझ्यातनं लांब राहा आणि खावा जावा तिकडं. मला जे आवडत नाही ते करायचं नाही. तेच खायला केलेले आहेत. तर सकाळी 7ला भाजी निवडले 2 पेंड्या आणि स्वच्छ धुवून भाजी करून डब्यात भरून ठेवून आल्या. आणि एकाला काय खावटतंय तर एकाला काय खावटतंय,
मॅगी मॅगी खावटते मॅगी.
घाण चीजा खावाटतंय, जे शरीराला खराब करणारे अन्न खावाटतंय. या ते अन्न नाही म्हणू शकत, ती खराब चीज आहे.
तर जेवण भाजी सकाळ सकाळ बनवल्या आणि इथं बघा, याला जेवण वाटत नाही, याला मॅगी खा वाटत नाही म्हणून चार शिव्या खाऊन बसली इथं. आम्ही नाही बा, आम्ही सकाळ सकाळ उठून चांगली भाजी चपाती खाल्ली नाही अजून. मॅगी मॅगी म्हणाल तर 2 शिव्या मिळाल्या, मग आता इथे येऊन बसलाय रुसून. एक बेड वाळ झाले की रुसायला. इथं मम्मीचं दुकान आलंय गाईज, दाढमुळे पूर्ण गाल दुखायला आलाय सकाळपासून. हॉस्पिटलला चल म्हणते तर नाही म्हणते, काय करायचं सांगा हिला. सो गाईज आज आहे भाऊबीज आणि अनन्याचा उपवास पण आहे. भाऊबीजचा नाही, गुरुवार असल्यामुळे उपवास आहे. तर आज बनवते बघा शाबूचा भाऊ.
शाबू बटाटूच आहे.
हे शाबू नाही, कधी कधी शाबू नाही खावडला तरी असं बनवून खायचं, मस्त लागते, सगळ्या शाबूपेक्षा भारी लागते. सो आणि हे बनायला लागले आणि वाटणीला कोण आले?
हे मला माहित पण नव्हतं, आईने सांगितलं मला. जर शाबू नसला तर दुसरा ऑप्शन हे आहे.
हा, हे हिला माहित नव्हते. आम्ही एकदा मम्मीने जस्ट करून बघितले, चांगलं वाटलं, त्यानंतर हे कंटिन्यू करत राहिलो आम्ही.
चांगलं नाही वाटलं, लय चांगलं वाटलं.
लयच भारी, लय चांगलं वाटलं. तर आता मी वाटणीला आलोय. हाकसे सुरू आहे आता खराटा बनायचा, ऑर्गॅनिक खराटा. हा
हे काय खराटा बनवलं.
हे बघा,
छान.
अजून सगळं एवढं करूया, दोन होते, वर एक खाली एक.
हा, वर टेरेसवर पण लागतंय खराटा.
2 खराटे झालेले आहेत, एक आणि 2.
आता बसला असतो बसून गेलो असतो. हा.
हा, अच्छा.
ऍक्शन.
आता तुला हसू यायला लागले बघा शूट मध्ये. यार, तू बाहेर गेला. चायली सारखं नाही का?
पाच झाल्याला गेले.
हा. हा, हा. घे, घे. पहिला माझे. जाऊ दे मला.
पहिला फटका दे ना.
पहिला फळ. खाली बघ. असं नाही रे. पुढं काय?
1 2 3 डुश.